योग्य गुरु योग्य वेळी मिळणे हे अत्यंत आवश्यक असते. आपल्या मनातला हा वाल्या कोळी आपणास कधी शांत होऊ देत नाही. अमर्याद हव्यास, स्वार्थ, लबाडी हे त्याचे गुण असतात. म्हणून आपल्याला ह्यातून बाहेर पडून वाल्मिक व्हायचे असेल तर गुरुशिवाय पर्याय नाही. अक्कलकोट स्वामी समर्थ यांचे भक्तांचे अनुभव हे जीवनाच्या गूढ आणि आध्यात्मिकतेचा गोड अनुभव आहेत, ज्यांचे जीवन सर्वांसाठी आदर्श बनले आहे. स्वामी समर्थ यांचे शिक्षण आणि कृपाचरण त्यांच्या भक्तांसाठी अमूल्य ठरले आहे. एके ठिकाणी स्वामी समर्थांच्या भक्तांच्या जीवनातील एक अत्यंत प्रेरणादायी घटना घडली, जी त्यांच्या श्रद्धेची आणि स्वामी समर्थांच्या दिव्य शक्तीची स्पष्ट ओळख करून देते. हा अनुभव एका भक्ताचा आहे, ज्याने आपल्या जीवनात संघर्ष आणि दुःख अनुभवले होते. त्याच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती अत्यंत दुर्बल होती. घरात सर्वत्र संकटाचे वारेच होते. एके दिवशी तो भक्त स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला गेला. त्याला स्वामी समर्थांनी दर्शनाची खूप इच्छा होती. पण त्याचे मन मात्र एका गोष्टीने व्याकुळ झाले होते. तो घराच्या परिस्थितीमुळे चिंतित होता. त्याच्याकडे घराचे भाडे द्यायला पैसे नव्हते आणि घरासाठी आवश्यक असलेल्या वस्तूंचीही तडावड होती. स्वामी समर्थांच्या दरबारात पोहोचल्यावर त्या तुला एक गोष्ट सांगू इच्छितो, स्वामी समर्थ पुढे म्हणाले. तुला पैसे मिळाले असते तर तू तुमच्या घरात राहण्यास थांबला असतास, परंतु त्यासाठी मी तुला एक गोष्ट देतो. जा, तुझ्या घरात जाऊन तिथे थांब. तुझ्या घराचा स्वामी मी होईल आणि तुला त्या घराचा मार्गदर्शन देईन. स्वामींच्या या शब्दांनी भक्ताच्या मनात एक नवा विश्वास निर्माण झाला. त्याला असा अनुभव आला की स्वामी समर्थ त्यांच्या भक्तांना केवळ आशीर्वाद देत नाहीत, तर ते त्यांच्या जीवनातील सर्व संकटांना दूर करण्याची आणि योग्य मार्गदर्शन करण्याची क्षमता ठेवतात. त्याच्या जीवनात एक अजब बदल झाला. त्याच्या घरी पैसा येऊ लागला आणि त्याच्या कुटुंबाला शांतता मिळाली. स्वामी समर्थांनी भक्ताला त्याच्या घरात राहण्यासाठी घर दिले. हे घर भक्तासाठी एकच नव्हे, तर त्या भक्ताच्या विश्वास आणि श्रद्धेच्या बळावर निर्माण झालं. भक्ताच्या कुटुंबाची स्थिती एकदम सुधारली आणि त्याला एक नवीन आशेची शिकवण मिळाली. स्वामी समर्थांनी दिलेला आशीर्वाद आणि दिलेल्या घराने त्या भक्ताच्या जीवनात एक नवं सुंदर वळण घेतलं. या अनुभवातून एक महत्त्वाचा धडा घेतला जातो, तो म्हणजे भक्ताची निष्ठा, श्रद्धा आणि स्वामी समर्थांच्या चरणी त्याचा असलेला विश्वास. ज्या क्षणी भक्ताने स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवला, त्याच क्षणी त्याने त्याचे जीवन बदलले. स्वामी समर्थ यांचा हा अद्वितीय अनुभव आपल्याला सांगतो की योग्य श्रद्धा आणि विश्वास असेल तर जीवनातील कोणतीही समस्या किंवा अडचण कायमची राहणार नाही.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.